संगमेश्वरावर मुकर्रब खानाच्या 5000 प्लस सैन्याने जेव्हा संभाजी महाराजांना चौफेर घेरलं तेव्हा इतिहासात नोंदी अशा आहे की एकट्या संभाजी राजाने जवळजवळ 2,000 ते 2,500 मुसलमान एकट्याने कापले. तेव्हा जेव्हा साखळदंडामध्ये मुकर्रब खान तर जवळ जायना लांबून बाण मारित होता, कारण सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात अशी ओळख होती संभाजी महाराजांची, कोणाची हिंमत होत नव्हती. ते संभाजी महाराज 32व्या वर्षी धारातीर्थी पडले, अखेरचा श्वास घेतला त्यांनी. थोडा वेळ विचार करा की त्या संभाजी महाराजांना जर अजून पुढचे 5-25 वर्ष जर मिळाले असते काम करण्यासाठी तर हिंदुस्थानात फडकणारा भगवा आज साता समुद्रा पार फडकत असता. पण बघा चित्रपट कोणी काशी केली, बघा चित्रपट. आपले फितूर झाले, आपली लोक औरंग्याला जाऊन मिळाली आणि परिणाम आमचे संभाजीराजे कैद झाले. तोटा कोणाचा झाला? हिंदूंचा तोटा झाला, भगव्या ध्वजाचा तोटा झाला. मी सांगू, मलंगगड तेव्हाच मुक्त होईल जेव्हा हा मंडप भरून बाहेर माणसं बसलेले असतील. ते काय एकट्या दुकट्याचं काम आहे का? एकट्या विश्वनाथ महाराज वारिंगेचं, एकट्या जयेश महाराज भाग्यवंतचं, एकट्या जगन्नाथ महाराज पाटलांचं, एकट्या सावळाराम महाराजांच्या भक्तांचं, वामन बाबांच्या भक्तांचं ते काम नाहीये. ज्याला ज्याला वाटतं मी हिंदू कुळात जन्माला आलो, त्या प्रत्येकाने ज्या दिवशी मनावर घेतलं जाईल मलंगगड मुक्त झाला पाहिजे, त्या दिवशीच तो गड मुक्त होईल. ठीक आहे, फक्त एक त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांची, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची, एकनाथभाई शिंदेची नाहीये ती जबाबदारी त्यांची फक्त एकट्याची. ज्याला ज्याला वाटतंय मी हिंदू आहे, ज्याला ज्याला वाटतं तिथं आमचा मच्छिंद्रनाथ समाधिस्थ आहे, त्याच्या त्याच्या प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. आणि मी आज सांगतो, पुढच्या काळात या मलंगगड उत्सवाची जर संख्या कमी झाली ना तर सर्वात जास्त गुदगुल्या कोणाला होतील माहितीये? जिहाद्यांना होतील. त्यांना बरं वाटल हाजी मलंग वाचला.
तुम्हाला हाजी मलंगचा श्री मलंग करायचा असेल ना तर हिंदू म्हणून फक्त मलंगगडासाठी एकत्रच यावं लागेल सगळ्यांना. मग राजकारण बाजूला ठेवावं लागेल, निवडणुका बाजूला ठेवाव्या लागतील, पंथ, संघटना, गुरु, हे त्या गुरुचे, ते त्या गुरुचे, हे त्या बाबाचे, ते त्या बाईचे, सगळं बाजूला ठेवावं लागेल आणि फक्त धर्मासाठी एकत्रित यावं लागेल. धर्मरक्षावयासाठी करण्याटी आम्हासी. आणि दादा फार मोठी माणसं यात काम करताय हो, कोणच लहान नाही. माझे सगळ्यांची नावं मी नाही घेऊ शकत, पण जी जी मी ज्यांना ज्यांना ओळखतो ना ते सगळे स्टेज गाजवणारी माणसं आहे. मग विश्वनाथ महाराज वारिंगे असू द्या, जगन्नाथ महाराज पाटील असू द्या, जयेश महाराज भाग्यवंत असू द्या, यांच्यावर अशी वेळ आलेली नाही की चला घरोघर जाऊ, वर्गाने गोळा करून सप्ताह करून मग पोट भरू. लोक वाट पाहतात हो या लोकांनी तारखा घ्याव्या म्हणून. ते नारायण महाराज महाराष्ट्रभर फिरतात, विचारा तरुण पिढीमध्ये जयेश महाराज भाग्यवंत या नावाची काय क्रेज आहे विचारा. वाट पाहतात लोक यांची. सोपं सांगू, चैतन्य महाराज देगलूरकर नावाचं व्यक्तिमत्व लवकर कोणाची स्तुती करत नाही, पटकन तो कोणाला चांगलं म्हणणार, म्हणजे वाईट पण म्हणत नाही पण चांगलं पण नाही म्हणत. त्या चैतन्य महाराजांच्या एका व्हिडिओत मी ऐकलं होतं की जयेश महाराज भाग्यवंत वारकरी संप्रदायामध्ये चांगलं काम करताय. तुम्ही ऐकलं का नाही मला ते व्हिडिओ? आता काय फार पूर्वी कधीतरी ऐकलं होतं, आता आठवलं म्हणून बोललो बा मी, नाही तर परत मला व्हिडिओ दाखव, लावतो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ. मी कधीतरी ऐकलं होतं ते. ही मातब्बर लोक आहेत संप्रदायातली. आणि ह्या सगळ्या मंडळींनी स्वतःचं मोठेपण बाजूला ठेवून टाकलं आणि प्रत्येक व्यक्तीला भेटताय, आपल्याला एकत्र आलं पाहिजे, आपल्याला संघटित झालं पाहिजे आणि आपल्याला मलंगगडासाठीचा लढा उभा केला पाहिजे म्हणून दारोदार जाताय, साथ घालताय. ही त्यांची गरज नाहीये, ते त्यांचं धर्म कार्य आहे. असं नका वाटून देऊ की ते आमच्याकडे आले, आमच्याकडे नाही आले, ते भगव्या ध्वजाच्या रक्षणासाठी तुमच्यापर्यंत आले.
आणि त्यामुळं आज पहिल्या दिवशी मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, आज घरी गेल्यापासून तुमची एकच जबाबदारी आहे, उद्या तुमच्या सोबत अजून 10 लोक घेऊन येणे. ते कसे आणायचे ते तुम्ही ठरवा. सभेला गर्दी जमावता येते ना? येते ना दादा? येते का नाही येते? ती कशी करता तुम्ही, तुम्हाला माहित आहे, बरोबर आहे ना? मग ते जर करता येऊ शकतं तर बहुसंख्य हिंदू ज्या प्रांतात राहतो तो हिंदू बांधव मंडप भरू शकत ना. बाबा मलंगसाठी, श्री मलंगसाठी, आपल्या देवस्थानासाठी माता भगिनी तुम्ही जरा ब्लॅकमेलच करा घरच्यांना. कीर्तनाला आले तर जेवण, आणि कीर्तनाला आले तर लाडक्या बहिणीचा हप्ता देईल खर्चायला थोडाफार. अशा पद्धतीने आज पहिला दिवस आहे. जयेश महाराज भरलं बरं का आजच?
भरलं भरलं. वा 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 वा.
भरलंय आजच. अजून तर काय आज संग्राम बापू चिल्लर रे, पुढे सगळे मातब्बर आहे लोक, सगळे महात्मे मंडळी आहे. त्यामुळं दिवसेंदिवस त्यातली उपस्थिती वाढेल आणि तुमचं एकत्रीकरण राज्यकर्त्यांना दखल घ्यायला लावतं. अजून त्याच्यात मोठी भर पडल. एक एक साह्य करू आपल्या वारकरी संप्रदायिक सगळ्या साधू संतांनी जे केलं, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. अहो इथं स्वतःला मोठं नाही म्हटलं जात, पुढच्याला मोठं म्हटलं जातं, म्हणून ही परंपरा टिकून आहे. मी गुरुन बाकीचे शिष्य ही आपली संस्कृती नाही. तर प्रत्येकाला महत्व देत, प्रत्येकाला मोठेपण देत, प्रत्येकामध्ये भगवंताचं दर्शन करत सगळ्यांनी मिळून धर्माची जोपासना करायची, ती आपली शिकवण आणि तोच धडा भगवान श्री तुकाराम महाराजांनी दिला.